चला नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये चला अकरा वाजलेले आहेत. उद्याच्या बारा वाजल्यापासून नवीन वर्ष सुरू होत आहे आणि नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणीसाठी सरकारचं नवीन गिफ्ट, नवीन काय गिफ्ट आहे सरकारचं तर बघूया. ते पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की त्या ठिकाणी एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पाहिलं असेल तुम्ही ब्रेकिंग न्यूज, संक्रांती आधी लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये मिळणार आहेत. तर एक जानेवारीपासून ते तेरा जानेवारीच्या दरम्यान नवीन वर्षात लाडक्या बहिणीला नवीन हप्ता मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला आजपर्यंत पैसे नऊ हजार जमा जर झाले असतील, आजपर्यंत नऊ हजार म्हणजे हे तुमचे टोटल नऊ हजार रुपये झालेले आहेत. एकूण सहा हप्त्याचे पैसे आहेत. किती? सहा हप्ते म्हणजे तुमचे जुलैपासून ते डिसेंबरपर्यंत जो सहा हप्ते मिळाले त्याचे एकंदरीत एकत्र पैसे आहेत तुमचे नऊ हजार. ज्या महिलांना नऊ हजार आलेले असतील दोन टप्प्यात, तीन टप्प्यात, चार टप्प्यात, तर चला हॅपी न्यू इयर सर्वांना, हॅपी न्यू इयर. चला जयस्वाल आहेत, हॅपी न्यू इयर सर्वांना. तर ह्या सहा हप्ता ज्यांना मिळाला त्यांना नवीन वर्षामध्ये फक्त पंधराशे मिळणार आहेत. परंतु ज्या महिलांना सहावा हप्ता म्हणजे आतापर्यंत नऊ हजार नाही मिळाले, सात हजार पाचशेच मिळाले आहेत, त्या ताईंना नवीन वर्षामध्ये एक उद्यापासून एक जानेवारी ते तेरा जानेवारी दरम्यान तीन हजार रुपये, कारण त्यांची संक्रांत आता सरकार गोड करणार आहे. हा गॅसचे पैसे मिळणार आहेत तुषार दादा, नवीन वर्ष एक जानेवारीपासून गॅसचे जे पैसे ते मिळणार आहेत. एक जानेवारीपासून जे प्रसिद्धीपत्रक निघलंय आणि ज्या ठिकाणी वीस लाख घरकुला संदर्भात सुद्धा स्टेटमेंट दिले तर त्याची सुद्धा जी छाननी आहे, नवीन अर्ज मंजूर होऊन त्यांना घरकुलाचा जो लाभ मिळणार आहे, ग्रामीण आणि शहरी दोन्ही सुद्धा एक वीस लाख घरकुलाचा लाभ सुद्धा एक जानेवारी नवीन वर्षापासून सरकार देणार आहे. त्यामुळे तुमचं घरकुल, गॅस कनेक्शन जे वर्षाला तीन गॅस मिळत आहेत ते सुद्धा नवीन वर्षामध्ये संक्रांतच्या अगोदर सगळ्या महिलांना मिळतील. चला सानिका आहेत मोरे, मी अंगणवाडी सेविका आहे सर, माझ्याकडे ऑक्टोबर महिन्यात भरपूर फॉर्म भरण्यात आले होते, त्यांना कुणालाच पैसे आले नाही. ताई पुन्हा एकदा तुम्ही कमेंट करा मोरे ताई, हे ऑक्टोबरमध्ये भरलेले फॉर्म त्यांचे अप्रूव्हल झालेले आहेत का, का पेंडिंग आहेत, एक कमेंट करा तुम्ही पुन्हा. ठीक आहे, सांगतो मी तुम्हाला, कारण त्याचं सुद्धा नोटिफिकेशन आलंय की ऑक्टोबरमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे त्यांना पैसे कधी. चला मंगेश शिंदे आहेत सर, डिसेंबरचे आले नाही. दादा डिसेंबरचे आले नाही तर काळजी करू नका, सरकारने अगोदरच तुमचं ठरलं होतं की डिसेंबरचे आणि जानेवारी एकत्र देणार होते. ज्या ज्या महिलांना आता डिसेंबरचे आले नाहीये त्या सर्व महिलांना डिसेंबर आणि जानेवारी सोबत मिळणार आहे संक्रांतीच्या आधी तीन हजार. परंतु या अंगणवाडी सेविका जसं म्हणतात तशा अनेक महिला आहेत. ताई तुम्ही पुन्हा एकदा कमेंट करा मला.
की ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय त्यांना सहा हजार रुपये येतील नव्या वर्षात. नवीन वर्षात किती? सहा हजार रुपये नवीन वर्षात. ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय, अप्रुव्हल सुद्धा झालाय, पण आतापर्यंत त्यांना पैसे आले नसतील. ठीक आहे, एकदा ताई त्यांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का ते सुद्धा चेक करा. कारण काय झालं, सरकारने पैसे पाठवलेत, पैसे पाठवून तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसल्यामुळे तिकडे काय दाखवते तुम्हाला ट्रान्झॅक्शन कॅन्सल, तर ते तुमचं एकदा चेक करून घ्या. चला, सुनीता मोरे आहेत. सर तुम्ही खूप छान माहिती देतात, धन्यवाद. आतापर्यंत सहावा हप्ता आला. ओके, welcome ताई. चला तुमचं विठ्ठल राय गॅसचे पैसे कधी येणार? एक जानेवारीपासून सुरू होणार आहे सगळ्यांना आता. तसे तुम्हाला ऑक्टोबरमध्ये मिळाले होते, त्याच्यानंतर आचारसंहिता लागली आणि पुन्हा तुम्हाला डिसेंबरमध्ये काही हप्ते आले तर गॅसचे, पण आता सरसकट सगळ्यांना नवीन वर्षामध्ये पैसे जमा होणार आहेत सर्व महिलांना. हा, घरकुलचं सुद्धा भारतीताई भालेराव, घरकुल सुद्धा उद्या मी तुम्हाला माहिती देतो. फॉर्म ऑनलाईन नाही घरकुलचा, अजून सांगतो, ऑनलाईन फॉर्म नाही आहे, शहरीचा नाही आणि ग्रामीणचा सुद्धा नाही. तो तुम्हाला ऑफलाईनच भरायचा आहे. कसं भरायचा ते पण डिटेल माहिती देतो. कुठले डॉक्युमेंट आहे या अगोदर एक व्हिडिओ बनवला आहे, तो पण बघून घ्या. तसं मी तुम्हाला सांगतो, तसा सेम भरून द्या. कसा भरायचा आहे का तुम्हाला त्याची डिटेल माहिती सांगतो, त्या प्रकारे भरून घ्या. चला, शाहीन आहेत, शेख शाहीन. सर मुझे गॅस के मैसेज बस आया है. हां बघा, ज्यांना गॅसचा मेसेज आला अन्नपूर्णा योजनेचा ना, फक्त मेसेज आलाय पण पैसे आले नाही, पण काही जणांना मेसेज पण आलाय आणि पैसे सुद्धा जमा झाले. तर तुम्हाला सुद्धा जसा मेसेज अन्नपूर्णाचा आलाय की तुम्ही अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र झालेला आहात आणि ते पैसे आले नाही, तर ते नवीन वर्षात तुम्हाला पैसे येतील. आम्हाला अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरण्यासाठी कुठेही मदत मिळत नाही. ओके तुषार दादा, तुम्ही गुगलला जरी गेलात, डायरेक्ट अन्नपूर्णा योजना जरी टाकला असेल ना, तिथे लिंक येऊन जाते. ठीक आहे, मी ती लिंक पाठवतो किंवा तुम्हाला उद्या डिटेल माहिती देतो त्या संदर्भामध्ये, फॉर्म भरून घ्या. सर आम्हाला सर्व पैसे मिळाले आहे. ओके ओके जयस्वाल ताई, ओके welcome, thank you म्हणता, welcome सर्वांचं welcome. हॅलो दादा, माझं श्री पाटील आहेत, ration card E K Y C होत नाहीये. ओके ओके, त्या रेशन कार्ड रेशन कार्ड होऊन दादा म्हणतायत आहे की तुमचं रेशन पेंडिंग आहे, मग काय करायचं? ओके बघा, रेशन तुम्हाला नऊ हजार मिळाले ना, ते चालू राहतील, फक्त तुमचं पेंडिंग आहे ना त्याला वेळ लागेल थोडासा, नवीन वर्षामध्ये होऊन जाईल. तुम्ही एकल्या नाहीत पेंडिंगवाले, अनेक महिला आहेत ज्यांचं ration card E K Y C pending आहे. चलो सबको ठीक आहे, ठीक आहे, चलो. सर सातवा हप्ता कधी येणार आहे? एकवीसशे रुपये. नाही शुभांगी ताई, एकवीसशे रुपये नाही येणार सातवा, सातवा आठवा नववा पंधराशेच येणार आहे. मग दहावा जो हप्ता आहे तुमचा तो एकवीसशे रुपये येणार आहे. बघा, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चपर्यंत तुम्हाला पंधराशे रुपये मिळतील. मार्चमध्ये अर्थसंकल्प मांडतील त्यावेळेस तुमची तरतूद करतील एकवीसशे रुपये आणि मग एप्रिलचा जो हप्ता आहे तो तुम्हाला एकवीसशे रुपये मिळेल. पण सध्याच्याला तुम्हाला जसे आता पंधराशे मिळत आहेत तसेच मिळणार आहे.
दीप्ती वैद्य सर, मला लाडकी बहीण योजनेचा पूर्ण पैसे मिळालेत सहाव्या हप्तापर्यंत, पण आमचा गॅस कनेक्शन मिस्टरच्या नावावर आहे, तो मी माझ्या नावावर करायला गेलेली, पण भारत गॅसवाले बघा हा तेच काही जण काही गॅस क एजन्सीवाले काय करतात, करून देतात लगेच, आणि काही एजन्सीवाले काय म्हणतात की ते होतच नाही म्हणतात. अशा अनेक महिलांनी इथं कॉल केलेले आहेत, माहितीसुद्धा दिली करतोय. सर माझ्या मिस्टरच्या नावावर लिस्टर आहे, त्यामुळे मला काय चला परत करा कमेंट, मला काय म्हणता काय कळालं नाही तुमचं. सुनीता मोरेताई हो ओके, सातवा हप्ता मिळणार. नवीन वर्षाचा हार्दिक हार्दिक सर्वांना. भारती भालेराव आहे, चला भारतीताई तुम्हाला सुद्धा सर्वांना सर्व सर्वांना सर्व सर्वांना नवीन वर्ष एकदम चांगल्या प्रकारे जावं. ठीक आहे, नक्की सर, धन्यवाद सर्वांना, जास्त जास्त लाईक करा. तुषार दादा ओके, welcome सर्वांना. हा, संक्रांती आधी तुम्हाला तीन हजार मिळतील ताईनो, पण सर सगळं सगळ्या महिलांना तीन हजार मिळणार नाहीत बरं का. परत म्हणता तुम्ही म्हणला तीन हजार आणि आम्हाला पंधराशेच आले. हे तीन हजार याच महिलांना मिळतील ज्या महिलांना सहावा हप्ता नाही मिळाला त्यांना तीन हजार, आणि ज्यांना मिळालाय त्यांना पंधराशे. नवीन एक तारखेपासून म्हणजे उद्यापासूनच रात्रीच्या बाराच्या नंतर म्हणजे सकाळी सात वाजल्यापासून येतील पैसे. हा, आणि उज्ज्वलाचे सुद्धा फॉर्म भरणं झालंय, ते पण भरून घ्या. फ्रीवाले आहेत, एक रुपया लागत नाही अशा योजनेचे पटपट फॉर्म भरून घ्यायचे. लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी त्या ठिकाणी बातमी आहे. काय बातमी आहे लाडक्या बहिणी सर्वात मोठी, की लाडक्या बहिणीला सहा हजार रुपये एक तारखेपासून मिळाले. काही लाडक्या बहिणीला तीन हजार मिळणार आहेत. काही लाडक्या बहिणी अजून बाकी आहेत ज्यांना पैसे नाही मिळाले, अशा लाडक्या बहिणीला दहा हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. आता हे कोणकोणते, हे जुलै ऑगस्टवाले आहेत. हे जे आहेत यांनी सात हजार पाचशे मिळाले, सहावा हप्ता मिळाला किंवा डिसेंबरचा नाही मिळाला, आणि सहा हजारवाले ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेला आहे अशा महिलांना एक रकमी सगळे पैसे मिळाले. चला welcome, चला हॅपी न्यू इयर सर्वांना. चला अश्विनी आहेत, सर खूप छान व्हिडिओ बनवता तुम्ही, ओके welcome ताई. हॅलो दादा, ई के वाय सी नसेल तर हप्ता, हो ई के वाय सी नसेल तर हप्ता बंद होणार नाही बघा तुमचा, पण ई के वाय सी नाही केली तुम्ही रेशन कार्डची तर नवीन वर्षात तुमचं रेशन कार्ड बंद होऊ शकतं. त्याच्यामुळे तुम्हाला वारंवार मी व्हिडिओ अनेक घेतले की तुमचं रेशन कार्ड जेवढ्या महिला आहेत त्याच्यावरती जेवढे आहेत पुरुष महिला तर त्या सगळ्यांनी अंगठा देऊन तुमची ई के वाय सी करून घ्या. सर आमचा फॉर्म भरला आहे पण अप्रुव्हल झाला नाहीये. अशोक दादा पेंडिंगवाले ऑक्टोबरमधले खूप फॉर्म आहेत अजून पेंडिंग, खूप लाख साडेतीन चार लाखापर्यंत फॉर्म पेंडिंग आहेत, ते होतील नवीन वर्षामध्ये, संक्रांतीच्या अगोदर ते होतील आणि तुम्हाला राहिलेले पैसे सुद्धा मिळतील. गॅसचे पैसे एक ऑक्टोबर महिन्यात मिळाले, त्याच्यानंतर आचारसंहिता लागली आणि आता डिसेंबर महिन्यामध्ये काही महिलांना पंधराशे रुपये आले गॅस सबसिडी नावाने, एल पी जी असेल जे केरला असेल पंधराशे, काही महिलांना तीनशे रुपये जमा झाले आणि काही महिलांना पाचशे रुपये जमा झाले.
चला, विनोद दादा म्हणताय हॅपी न्यू इयर दादा सर्वांना, सर्वांना हॅपी न्यू इयर. फक्त एक सिलेंडरचा हप्ता आला, परत आला नाहीये. भारतीताई, तुम्हाला ते जे सिलेंडरचे पैसे मिळत आहेत ना, तर हे पैसे तुम्हाला वर्षभरा बघा, वर्षाला येते बघा, वर्षामध्ये तुम्हाला तीन सिलेंडर आहेत. मग काय झालंय, काही महिन्यांना समजा ऑक्टोबरमध्ये पैसे मिळाले, कधी ऑक्टोबरमध्ये, तर मग तुम्हाला एक जानेवारी येतील, फेब्रुवारी, वर्षभरात तुम्हाला कधी पण ते पैसे येतील. की असं तुम्हाला म्हणता येणार नाही की मला एकदा चोवीसशे नव्वद रुपये आले पाहिजे. ते वर्षभरामध्ये तुम्हाला कधीही येऊ शकतात. जसं तुम्हाला मोदी सरकारचा, शिंदे सरकारचे जे काही वर्षाला सहा हजार मिळतात ना चार चार महिने टप्प्याने, तसे हे पण पैसे मिळतात. काही महिन्याला लवकर मिळतात, काही महिन्याला उशिरा मिळतात, पण येतात पैसे सगळ्यांना. आणि त्याच्यात ॲड होत राहतात, दरवर्षी तीन गॅसचे तुमचे पैसे ॲड होत राहतात त्याच्यामध्ये. सर गॅस कनेक्शन नाव ट्रान्सफर करून दोन महिने झाले तरी पैसे आले नाही. तुषारदादा येऊन जातील बघा. काही महिलांना आलेत, काही महिलांना नाही आलं, तर ते जसे पाठवतात, आता त्यांचं नेमकं काय धोरण आहे, कशा प्रकारे पाठवतात, एवढी काय डिटेल माहिती त्या संदर्भामध्ये आपल्याला नाही. संक्रांती आधी मिळणार आहे लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी तीन हजार रुपये, तुम्हाला सुद्धा मिळतील तीन हजार. आणि सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करून द्यायचंय. नवीन वर्षाच्या सर्व सर्व ताईंना, दादांना, सर्वांना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या जसं तुमचं दोन हजार चोवीस वर्ष गेलं त्यापेक्षा चांगल्या प्रकारे तुमचं दोन हजार पंचवीस वर्ष जावो. नवीन वर्षामध्ये चांगल्या प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी भरभराटी होत आणि आपलं चॅनलसुद्धा चांगल्या प्रकारे वाढावं. तुमचं जे प्रेम लागलेलं आहे त्या संदर्भात, आणि तुम्ही नेहमी वारंवार आपल्या चॅनलला लाईव्ह येऊन त्याचप्रमाणे चॅनल आपलं अनेक वेळा त्या ठिकाणी अनेक महिलांपर्यंत पोहोचतात. तुमचेसुद्धा खूप आभारी आहे. सर मला गॅसचे पैसे आलेले, बाकी सगळे ताई दा उज्ज्वला ताई साबळे येऊन जातील ना. मी तेच म्हणतोय, गॅसचे अनेक महिलांना आलेत, काही महिला नाही आले, तर राहिलेले सुद्धा नवीन वर्षामध्ये तुम्हाला सगळे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. हा, सहावा हप्ता पंधराशे आणि सातवा हप्ता किती भेटणार आहे दादा? पंधराशेच मिळणार आहे. पण हे तीन हजार कोणत्या ताईला आहे? ज्यांना सहावा नाही मिळाला त्यांना आहे. चला, निशा आहेत, वीर हॅपी न्यू इयर म्हणता, welcome ताई, चला welcome welcome. चला सर, सातवा हप्ता कधी मिळेल दादा? एक तारखे उद्यापासून, एक तारखेपासून ते तेरा तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. हा, गॅस सिलेंडरसाठी वर्ष संपलंय पण तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर ते पैसे तुम्हाला पुढच्या वर्षात मिळतात, त्यामुळे का त्याची काळजी करू नका. एका वर्षात तीन गॅस नसतील मिळाले तर ते पुढच्या वर्षात ऍड होतात बरं का ताईंनो. हा, पुणे जिल्ह्यात सुद्धा मिळणार आहे दादांनो. महाराष्ट्रामध्ये टोटल छत्तीस जिल्हे, या टोटल छत्तीस जिल्ह्यातही मिळणार आहे, कुठं भेदभाव केला जात नाही. सबसिडी नावाने आले ते पैसे कोणते लाडके बहिणीचे का नाही? जे पैसे तुम्हाला माधवीताई सबसिडी नावाने आले ना, बघा इथं तुम्हाला लिहितो मी सबसिडी, असं जर असेल सबसिडी तर समजायचं हे तुम्हाला गॅसचे पैसे आलेले, गॅस.
आता अनेक महिलांना आले तर त्यांना वाटलं ते लाडक्या बहिणीचेच पैसे जमा झाले. तर ज्या ठिकाणी तुम्हाला सबसिडी हा शब्दप्रयोग आहे तर ते अजिबात तुमचे लाडक्या बहिणीचे नाही, ते तुम्हाला गॅसचे आलेले पैसे आहेत. चला, राधिका पाटील म्हणताय मला आले आज. ओके, welcome ताई, welcome welcome. चला सर्वांचं welcome. ठीक आहे. हा, आणि काळजी करू नका, तुमचं आधार सीडिंग बघा, तुम्हाला आधार सीडिंग अजून सुद्धा कसं चेक करायचं अनेक महिलांना माहिती नाही, त्याच्या संदर्भात सुद्धा माहिती देतो बघा. आधार सीडिंग तुमचं चेक करण्यासाठी असं ऍक्टिव्ह आलं पाहिजे. इथं दिसतं का बघा, इथं दाखवतो, हे बघा इथं दिसतं का कॉंग्रॅच्युलेशन आणि फुल दिसते, इथं ऍक्टिव्ह दिसलं का ऍक्टिव्ह. आता तुम्हाला सुरुवातीला करायचं काय ते पण एकदा सांगून देतो बघा. इथं दिसतं का तुम्हाला बघा, माय आधार, डायरेक्ट माय आधार टाकायचं, पहिलीच वेबसाईट येऊन जाते माय आधारची, त्याला क्लिक करायचं. माय आधार टाका, पहिली वेबसाईट क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हे जे दिसतंय ना अशा प्रकारे एक सरफेस तयार होतं. याला थोडंसं असं खाली करायचं, थोडंसं खाली केल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारे एक पेज दिसतं इथं. ठीक आहे, मग इथं तुम्हाला करायचं काय, इथं दिसतं का हे, इथं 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 लॉग इन, एक सेकंड बॅक घेतो मी. हा, हे बघा इथं दिसतं का हे अंगठ्या खाली इथं लॉग इन दिसतं की लॉग इन, हे लॉग इनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक अशा प्रकारे पेज ओपन, इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, इथं हा कॅप्चा आहे ना, हा हा कॅप्चा टाकायचा आहे. इथं बघा log in with O T P इथं क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली ओ टी पी दिसेल एक, तो ओ टी पी इथं बघा, हा इथं तो ओ टी पी आल्याला टाकायचा आणि लॉग इनवर क्लिक करायचं आहे. या लॉग इनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे सरफेस होऊन तो एक ऑप्शन, दोन, तीन, चार, थोडंसं याला वरती करायचं, म्हणजे खाली तुम्हाला एक ऑप्शन येतं बघा, वरती केलं का अशा प्रकारे ऑप्शन येतं. इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसतं बघा, बँक सीडिंग स्टेटस दिसतं का? बँक सीडिंग स्टेटसला तुम्हाला चेक क्लिक करायचंय. या बँक सीडिंग स्टेटसला तुम्ही क्लिक केलं की तुमच्यासमोर अशा प्रकारे दिसतं. इथं बघा, congratulation your Aadhaar bank mapping has been done. इथं ऍक्टिव्ह दिसतं बघा, ऍक्टिव्ह दिसतं की इथं ऍक्टिव्ह. हा, कुठली बँक आहे, बँक सुद्धा दिसते इथं, बँक आहे तुमची. ठीक आहे, हा एवढं बघा, एवढं जर असेल तुम्हाला बँक, समजा तुमची तिथं बँक नसेल, ऍक्टिव्ह नसेल, तर तुम्ही काय करायचं, आणि पैसे आले नसतील तर दुसरं पैसे सुद्धा आले नाही, ऍक्टिव्ह पण नाही, तर तुम्ही काय करायचं, पोस्टात नवीन अकाउंट त्या ठिकाणी खोलून घ्यायचं. बाकी जास्त काही करायची आवश्यकता तुम्हाला त्या ठिकाणी नाही. महत्वाची, खूप महत्वाची माहिती आहे. अनेक महिला आहेत, लाखो महिला आहेत, ज्या लाखो महिलांना काय झालेलं आहे, आधार सीडिंगच नाही. हा चालतं ना महादेवताई, पंधराशे आले सर, बाकी सर्व सात हजार पाचशे त्याच नावाने. ओके चालेल चालेल. मग बघा जे पंधराशे आलेत ना तर ते सबसिडी असेल तर समजायचं तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे आहेत ते पंधराशे रुपये. बाकी जर सगळे तुम्हाला लाडक्या बहिणीचे सात हजार पाचशे आले असतील आणि पुढचे राहिले असतील तर एक तारखेपासून आता उद्याची, आता एक घंट्यानंतर एक तारीख लागन, एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत येऊन जातील सर. नक्की नक्की पराग दादा नक्की सर, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजने व्हिडिओ बनवून नक्की घेतो दादा, काळजी करू नका.
लाडक्या बहिणीचे पै फॉर्म रिचेक होतील, पण कधी होतील बघा, ज्यावेळेस तुम्हाला एकवीसशे रुपये देणार आहेत ना त्यावेळेस अनेक लाडक्या बहिणीचे फॉर्म रिचेक होऊ शकतात. ठीक आहे, चला, ओके ओके ओके, चला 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 चला. उद्यापासून, उद्या एक जानेवारी ते तेरा जानेवारी सगळ्या सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये राहिलेले तुमचे पैसे जमा होतील. चला, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. थांबतोय मी, गुड नाईट सर्वांना. ठीक.